बागलाण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत ताहाराबाद येथील गैरव्यवहाराप्रकरणी नागरिकांनी गटविकास अधिकारी कार्यालयात धाव घेतली.
ताराबादचे जे नागरिक आहे हे आमच्या झोपलेल्या ग्रुप ग्रामपंचायतच्या निषेधार्थ आज पंचायत समिती बागलाण इथे आलेलो होतो. गावातल्या ज्या काही समस्या आहे मोकाट जनावरांच्या, रस्त्यांच्या, या सगळ्या समस्या घेऊन आम्ही आज बी डी ओ मॅडमांकडे आलो होतो. या सगळ्या समस्यांना आमच्या गावकरी एवढे वैतागलेले आहे की गावात रस्त्याचा प्रश्न झाला, मोकाट जनावरांचा प्रश्न झाला, अवैध धंद्यांचा प्रश्न झाला, या कुठल्याच प्रश- प्रश्नांकडे आमच्या ग्रामपंचायतीने आजपर्यंत योग्य ते लक्ष दिलेलं नाही. नागरिकांना वाऱ्यावर सोडून जो तो आज ज्याच्या त्याच्या हिशोबाने खुशाली जीवन जगतोय, पण नागरिक ज्यांना आम्ही निवडून दिलं आज त्याच लोकांना आमची काळजी राहिलेली नाही. ही गोष्टीची शोकांतिका व्यक्त करण्यासाठी आज आम्ही व्हिडिओ यांच्याकडे आलो होतो. व्हिडिओंना आज आम्ही सगळ्या प्रकारचं निवेदन दिलं. गावात जे जे काही
आज गट विकास अधिकारी बागलाण यांच्या कार्यालयात आम्ही सर्व तारावाती ताहाराबाद गावातील जागृत जे पाच सात लोक आहोत, युवक आले, काही युवकांना जमलं नाही त्यांच्या विविध कारणांमुळे, परंतु येण्याचं एक मुख्य कारण बाकी आता आमच्या चेतन भाऊंनी सांगितलंच आहे, तरी मुख्य कारण असं आहे की ताहाराबाद येथे जे जलजीवन मिशन योजना याची चौकशी झाली पाहिजे, ही प्रामुख्याने आम्ही मागणी करत आहोत. कारण जलजीवन मिशनचं उद्दिष्ट असं आहे की प्रत्येक घरापर्यंत कमीत कमी पंचावन्न लिटर एका माणसाला पाणी गेलं पाहिजे, या जलजीवन मिशनचं उद्दिष्ट आहे. आणि या उद्दिष्ट असताना त्या जलजीवनचा जे पाईपलाईन आहे ती पाईपलाईन जुन्याच पाईपलाईनला जी जलस्वराज्याची पाईपलाईन होती तिला जोडलं जात आहे आणि नवीन कनेक्शन दिलं जात नाहीये. त्याच्यामुळे भविष्यात वीस वर्षापर्यंत तरी ही योजना येणार नाही आणि ही योजना येणार नसेल तर गावातील जे लोक आहेत यांचा जो पाण्याचा प्रश्न भविष्यात उद्भवेल याला जबाबदार कोण? ठेकेदारांना जर त्या विचारलं गेलं, जर सर्वसामान्यांनी जर विचारलं की हे कसं काय करताय तुम्ही, तर ते ठेकेदार म्हणतात तुम्ही विचारणारे कोण? अशी या ठेकेदारांची अरेरावी. हा काय त्यांच्या खिशातला किंवा त्यांच्या घरचा पैसा नाही, हा जनतेचा कष्टाचा आणि प्रत्येकाने दिलेल्या टॅक्सचा, तुमच्या आमच्या सर्वांच्या टॅक्सचा पैसा तिथं वापरून ते जल मिशन किंवा कुठलेही कामं असतील, विकास कामं हे होत असतात. परंतु ठेकेदारांना असं वाटतं की हे आमच्या खिशातलेच पैसे आहेत म्हणून त्या जनतेवरती किंवा लोकांवरती अरेरावीची भाषा करता, ही थांबावी याच्यासाठी पण आणि लवकरात लवकर या जलजीवन मिशन ताहाराबाद गावातील जेवढे कामं झाले याची चौकशी व्हावी हे असं निवेदन आम्ही बी डी ओ मॅडमांना दिलेलं आहे. आणि मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर याची आम्ही काही ना काही कारवाई करू. जर ती कारवाई झाली नाही तर आम्ही गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये साखळी उपोषण करणार आहोत, हे असा इशारा आम्ही दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घ्या आबा तुम्ही घ्या.
बरोबर झालं ना?
नाही झाले.
त्याप्रसंगी कैलास मोरे, धनु आबा साळवे, मिलिंद चित्ते, चेतन गांगुर्डे, शरद मोरे, धनंजय नंदन, शेखर सोनार आदी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.